त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून मी विनंती आहे की तुम्ही उपोषण सोडा माझ्या शरीर वायाला गेलंय खराब झालंय मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण करताय यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे तुमच्या शरीराचं नको आटलं करायला माझ्या तर शरीराचं झालंय मी आहे लगाखं <N> मी यांनाच आज विनंती करणार की इथे बसलेल्या सगळ्या बांधवांनी कुपोषण त्यांनी सोडा ते बसून राहायला देत उपोषण सोडा त्यांनी करून दाखवलंय ना सामूळ कुपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसवून दाखवलंय तातील म्हणून आता माझ्या शरीराच वाटू झालं त्यांच्यानं त्यांनाही सोडायचं मी विनंती करणार

त्यांनी असंही वक्तव्य केलं आहे की जर मला आंतरवाहिनीला जर यायचं असेल मनोज धारंगी पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी आंतरवादी येण्यास उत्सुक असं असं फक्त म्हणजे का दहशतवादी काय आम्ही काय दहशतवादी आहेत का तिथं कोणी येतो कोणी जातो आम्ही नाही जातीवादी रोज नसतो आमच्या मनात राग नसतो आम्ही खुणशी नाहीत आम्ही दुःख धरीत नाही लोकांवरती आम्हीच उलट डोक धरणाला अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो दहशतवादी येत का दहशतवादी थोडच आहे कोणी इथं कोणी येऊ शकत कुणी जाऊ शकत मी कोणाला ना नसते यायला इथं सगळा देश येऊन गेला इथे चांगली गोष्ट आहे ना समाजाच्या लेकरांचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे मध्यस्थी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी करावी कानकिण कुणी करावी आमचे काय ना असण्याचं काही कारण आमच्या गरिबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा हवा एवढाच आमचा उद्देश बाकी काय उद्देश आमचा उद्देश दुसरा काही नाही आमच्या लेकराला न्याय मिळावा गरीबाच्या शिवराज चव्हाण साहेब असतील कुणीही असले आम्हाला काय न्याय पाहिजे